श्री स्वामी समर्थ. आता एक हा पार्ट कोणालाही नाही. हा त्याच्यासाठी आहे जे सगळं सहन करूनही देवापासून दूर गेले नाहीत. स्वामी म्हणतात, देव कधीच थेट देत नाही, तो आधी काढून घेतो. ताकद काढून घेतो, जेणेकरून तुला नम्रता मिळावी, नम्रता कळावी. लोक काढून घेतो, जेणेकरून तुला स्वतःची ओळख मिळावी. उत्तर थांबवतो, जेणेकरून तुला शांत राहता यावं. तुला वाटलं ना कधी, आता माझ्याकडे काहीच उरलेलं नाही? स्वामी म्हणतात, म्हणूनच आता मी तुला भरू शकतो. रिकाम्या हातात कृपा उरते. आज तू शांत आहेस कारण तू हरला म्हणून नाही, तर कारण तू स्वीकार केलास. स्वीकार करणे म्हणजे हार नाही. स्वीकार करणे म्हणजे हार नाही. स्वीकार म्हणजे मी माझं सर्व केलं, आता तुझ्यावर सोडलं. आणि ज्या क्षणी माणूस हे मनापासून म्हणतो, त्याच क्षणी देव काम करायला सुरुवात करतो. तुला वाटतं काही बदल झालेला नाही, पण बदल आधी आत होतो. ज्याला आज काहीच लागू राहत नाही, तो उद्या कोणत्याही परिस्थितीत तुटत नाही. स्वामी म्हणतात, मी तुला जे दिलं नाही ते नाकारलं नव्हतं, ते वेळेसाठी थांबवलं होतं. कारण अर्धवट मनाला पूर्ण सुख पेलवत नाही. आज तू ज्या शांततेत आहेस ती कमाई आहे. ती सहज मिळत नाही. आणि लक्षात ठेव, कृपा म्हणजे सगळं लगेच मिळणं नाही. कृपा म्हणजे सगळं लगेच मिळणं नाही. कृपा म्हणजे जे मिळालं नाही त्याचं दुःख उरत नाही. कृपा म्हणजे जे मिळालं नाही त्याचं दुःख उरत नाही. आजपासून तू कमी मागशील, पण योग्य मिळवशील. कारण स्वामी म्हणतात, तू टिकून राहिलास, आता माझी जबाबदारी आहे. आता माझी जबाबदारी आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि अशाच नवीन प्रेरणादायी स्वामी विचारांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.